लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून लोहारा येथील पोलीस स्टेशन कार्यालयात प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कुकलारे यांच्या उपस्थितीमध्ये विविध गावातील जयंती मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच पोलीस पाटील यांच्या समवेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनाच्या पार्श्वभूमीवर बैठक घेण्यात आली. यावेळी तालुक्यातील अनेक गावातील जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. याप्रसंगी या बैठकीस तालुक्यातील महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघ तालुकाध्यक्ष तानाजी माटे, सचिव संजय नरगाळे, राजकुमार भोजने, दीपक जाधव, बिरुदेव सूर्यवंशी, प्रदीप पाटील, दादासाहेब मुर्टे, लक्ष्मी यादव, मारुती लोहार, अमोल गव्हाळे, सुखराज पाटील, बालाजी मातोळेसह आदी उपस्थित होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अ, सर्व मंडळांना आणि पोस्ट येथील सर्व मिरवणूक ज्या ज्या ठिकाणी निघणार आहेत त्या सर्वांना माझं आवाहन राहील की कोणीही डी जेचा वापर करू नका, पारंपरिक वाद्याचा वापर करा मिरवणुकीमध्ये. अ, दारू पिऊन वगैरे किंवा गोंधळ घालणाऱ्या इसमांना मिरवणुकीमध्ये सामील होऊ देऊ नका. आपली मिरवणूक जी आहे शांततेत काढावी, वेळेच्या आत काढावी आणि वेळेवर संपवण्यात यावी. कुठल्याही अ, मिरवणुकीमध्ये अ, गालबोट लागणार नाही याची अ, दक्षता घ्यायची आहे प्रत्येक मंडळाने. प्रत्येक अ, बॅनर आणि सोशल मीडिया यावर कुठलीही आक्षेपार्ह पोस्ट कोणी करणार नाही. तसेच अ, कोणी केली तर ती तात्काळ आमच्या निदर्शनास आणून द्यावी, या यासाठी मी सगळ्या मंडळांना आणि गावकऱ्यांना आवाहन करतो आणि सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक अशा शुभेच्छा. लोहारा तालुका आपला हा शांतताप्रिय आहे. कुठल्याही अण्णाभाऊ साठे जयंती असेल किंवा कुठल्याही महामानवाच्या जयंतीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडत नाही, ही आपल्या तालुक्याची खास बाब आहे. शांतताप्रिय तालुका म्हणून जी ओळख आहे, सर्व जाती धर्माचे लोक मिळून मिसळून जे वागतात, ही परंपरा आपल्याला कायम ठेवून याही वर्षी आपण एक सामाजिक सलोखा जपत कुठल्याही कायद्याचं उल्लंघन होणार नाही आणि आपल्याला मंडळालाही त्रास होणार नाही, पोलीस प्रशासनालाही त्रास होणार नाही, आमच्या गाव आपल्या गावची शांतता एकात्मता भंग पावणार नाही याची काळजी घेऊन आपण सर्वांनी या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करावी. शक्यतो लोकप्रबोधनपर कार्यक्रम शाहिरी अण्णाभाऊ साठे साठे यांनी ज्यावेळेस देशाला स्वातंत्र्य मिळालं तर स्वतंत्र भारतातला पहिला मोर्चा अण्णा आंदोलन, पहिलं आंदोलन हे अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. त्यामुळं त्यांच्या शाहिरी डफावर छत्रपती शिवरायांचा पवाडा साता समुद्रापार जाऊन रशियामध्ये छत्रपती शिवरायांचं गुणगान अण्णाभाऊंनी पोचवलं. त्या पद्धतीनं शाहिरी कार्यक्रम असतील, समाज प्रबोधनपर कार्यक्रम असतील, अंधश्रद्धेतून समाजाला बाहेर काढण्यासाठीचे काही विषय असतील, तर अशा प्रकारचे लोकप्रबोधनपर कार्यक्रम आपण घेण्यासाठी पुढाकार घ्यावा. आणि सर्वात महत्त्वाचं आहे, आपण मिरवणूक काढत असतो, मिरवणुकीचा परवाना काढतो, सगळंच होतं, परंतु एक छोट्या छोट्या गोष्टी असतात की आपण त्याकडे थोडं दुर्लक्ष होतंय. आपण सगळ्याच काळजी घेतो, आपल्याला कुणालाही अनुचित प्रकार घडावा असं वाटत नाही, परंतु न कळत काही गोष्टी राहून जातात. आपण अगरबत्ती, दिवा ज्यावेळेस मिरवणुकीमध्ये लावतो, आपण मिरवणुकीमध्ये असतो, कधी यदा कदाचित कधी कधी फोटोपासून आपण लांब येतो, त्यावेळेला तिथं काय अनुचित प्रकार घडू नये म्हणून आपण लावलेला दिवा किंवा अगरबत्ती ही पेट घेऊन कुठला काय अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी काळजी घ्यावी. मिरवणूक काढत असताना आपल्या देखाव्याची उंची ही गावातल्या कुठल्या विद्युत तारेला टच होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. आणि जरी एखाद्या ठिकाणी तार, विद्युत वाहिनी ज्या ठिकाणी तारा आडवं येतात त्या ठिकाणी वाळल्या लाकडाचा बांबू जवळ ठेवावा. आणि शक्यतो त्या दिवशी जिथं अडचणी आहे तिथं लाईनमनला, आपल्या एम एस सी बीचे डिपार्टमेंटचे लोक आहेत, त्यांना कल्पना द्या, त्या ठिकाणी विनंती करा, ते स्वतः येतील आणि त्यांना समोर उभा करून आपली गाडी पुढे पास करा. आणि ते करत असताना आणखी एक दुसरा आपल्या ग्रामीण भागामध्ये छोटे छोटे रस्ते आहेत, झाडं आहेत रस्त्याच्या कडेला, तर ते रस्त्याच्या कडेला झाडं असताना आपण फक्त पुढं मिरवणुकीचं नियोजन करण्यासाठी स्वयंसेवक सगळे काम करत असतो. मग झाडाला अडकून कुठल्या फोटोला किंवा प्रतिमेचे प्रतिमेची विटंबना त्या ठिकाणी होऊ नये, काय अडचणी येऊ नये याची आपण काळजी घ्यावं. आणि सर्वात महत्त्वाचा विषय आहे बॉम्ब, म्हणजे फटाके वाजवायचा विषय. उदाहरण सांगतो, माझ्याच गावामध्ये सर सगळं हे करत असताना वरी उडायचे फटाके होते, ती पेटी वाकडी पडली, त्याच्यामुळं अनुचित प्रकार घडला नाही, परंतु काय सांगता येत नाही अशा टायमाला. फटाके वाजवताना सुद्धा आपण व्यवस्थितरित्या कुणाला इजा होणार नाही, आपला उत्सव जल्लोषात साजरा व्हावा यासाठी काळजी घ्यावी. आणि गावात सोशल मीडियावर आपण काय महामानवाचे विचार प्रसारित करीत असताना आपण काय गुन्हा करत नाही, परंतु ते महामानवाचे विचार प्रसारित करत असताना कुणाच्याही भावना दुखावणार नाहीत याची आपण काळजी घ्यावी. आणि जर एखाद्याने स्टेटस ठेवलं, एखाद्याने पोस्ट केली आणि त्याच्यावर कोणी एखाद्याने आक्षेप जरी घेतला, ती बाब स्वतः लोहारा पोलीस ठाण्याचे आदरणीय कुकलारे साहेब आहेत पोलीस निरीक्षक, पोलीस साहेब आहेत डी एस बीचे, आणि किंवा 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 आपले बीट अंमलदार असतात, बीट अंमलदार नसे त्यांच्याही संपर्क नाही वाटला तर पोलीस पाटलाला कल्पना द्या.
छोटी गोष्ट आहे म्हणून त्याला कुठंतरी टाळायचा प्रयत्न करू नका किंवा एखाद्याने काय केलं म्हणून आपले दुसऱ्या पोस्ट टाकून कुठेही त्याला म्हणजे वाढती भूमिका घेऊ नका. पोलीस स्टेशन खंबीर आहे, भारताचं आपलं संविधान मजबूत आहे, त्याच्यामुळे विपरीत कार्य करणारे समाजाच्या शांततेला धोका पोचवणाऱ्याला आळा घालण्यासाठी आपला कायदा सक्षम आहे. त्याच्यामुळं आपण पोलिसांचाच आधार घ्यावा. जर काही काय संशयास्पद घटना घडली तर आपल्यात काय घडणार नाही याची खात्री आहे, तरी पण काही सांगता येत नाही. एखाद्याने केलं तर त्या पद्धतीने आपण पोलिसांकडे अप्रोच व्हावं एवढी.